घुग्घुसमध्ये छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि इतर राज्यातले जे तिहाडी मजदूर आहे, त्या मजदुरांचे पिवळे राशन कार्ड अगोदर त्यांचा सर्वे करण्यात आला आणि तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून पिवळे राशन कार्ड बनवण्यात आले. आणि मी प्रशासनाचा धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी त्वरित यांना राशनचा पुरवठा केलेला आहे. आणि आज आम्ही या मजुरांना इथे माहिती देण्यासाठी आलेलो आहे. आपलं राशन तिथे पोहोचलेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याने एक एकट्याने जाऊन सोशल डिस्टन्सिंग पाहून राशन आपल्याला घ्यायचं आहे. हे राशन घेताना समजा कोणती अडचण आली तर आपण आम्हाला संपर्क साधावा. आपल्यावर आलेले जे संकट आहे ते सोडवून देऊ. आमचे नेते देवरावदादा भोंगडे यांनी सुद्धा आमच्या माध्यमातून यांना आश्वासन दिलेलं आहे की या कठीण प्रसंगी ते सुद्धा पूर्ण ताकदीनिशी त्यांच्यासोबत उभे आहेत. मजुरांना समजा कोणतीही अडचण आली तर त्यांच्या मदतीसाठी आम्ही सर्व घुग्घुसवासी आपल्या सोबत आहोत, हे सांगण्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहोत.